सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास रिक्षा क्रमांक एम एच तेरा सी सव्वीस बासष्ट ही रिक्षा बादशापेठ येथून रेशनचे तांदूळ घेऊन शोभादेवी नगर येथील गोडवांकडे येत असताना केंगणाळकर शाळेजवळ त्या रिक्षा चालकास त्या रेशन धान्याबद्दल विचारणा केली असता त्याने ते रेशन धान्य अकीब कुरेशी यांचं असल्याचं सांगितलं व गोडवांकडे चला म्हणून रिक्षा चालवू लागला. त्यानंतर रिक्षा शोभादेवी नगर येथील गोडाऊनवर जाऊन थांबली. तिथं अकीब कुरेशी यांना विचारणा केली असता ते म्हणाले, हे माल बादशापेठ येथील दस्तगीर उर्फ रोकडे यांचं असल्याचं कुरेशी यांनी सांगितलं. सध्या शहरात रेशन धान्याची तस्करी होताना सर्रासपणे दिसते. यांच्या आपेगाड्या, रिक्षा, छोटा हत्ती यातून रेशन धान्याचा तस्कर होताना निदर्शनास येतात. त्यांना विचारणा केल्यास एकच नाव पुढे येतो व तो म्हणजे दस्तगीर उर्फ रोकडे. आता हे महाशय आहेत तरी कोण? यांच्या नावाची चर्चा सध्या शहरात आहे. बादशापेठेतून तांदळाच्या गाड्या बिनधास्तपणे फिरतात. तेथून काही अंतरावरच जेलरोड पोलीस स्टेशन आहे. तेथील पोलिसांना या रेशन माफियाच्या गाड्या दिसत नसाव्यात का, की डोळे असून आंधळाचा सोंग पोलीस घेत आहेत का, असा संतप्त सवाल सुज्ञ नागरिक करीत आहेत. आता या मस्त मौला रोकडे महाशयावर पोलीस प्रशासन व शहराचे अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे कारवाई करणार का? तूर्त एवढेच पुरे.